विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला MPSC शासकीय आयुर्वेद महाविद्यालय प्राध्यापक परीक्षा याकरिता जी परीक्षा होणार आहे त्यामध्ये एक महत्त्वाचा टॉपिक आहे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015. यावर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न बघणार आहोत. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला वेळेवर भेटतील. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. आपणाला जर MPSC Ayurveda प्राध्यापक परीक्षा याकरता प्रशासकीय घटक, कामकाज व महाराष्ट्र नागरिक सेवा नियम यावर नोट्स आणि MCQ तसेच current affair related to medical education आणि आयुष अपडेट्स यावर जर मटेरियल पाहिजे असेल तर आपण घेऊ शकतात. याची जी प्राईस आहे ती आहे 1499 रुपये. याकरिता आपण 9356256037 यावर व्हॉट्सअप करून विद्यार्थी मित्रांनो ही मटेरियल परचेस करू शकता. लक्षात घ्या, कमी वेळेत चांगल्या पद्धतीने जर अभ्यास करायचा असेल तर नक्की मटेरियल विद्यार्थी मित्रांनो परचेस करा. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, पुढील विधाने पहा. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमात एकूण 30 कलमे आहेत. दुसरं विधान, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमात एकूण 7 प्रकरणे आहेत. तर वरीलपैकी कोणतं विधान सत्य आहे? ऑप्शन आहेत 1, 2 दोन्ही सत्य की दोन्ही असत्य. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, फक्त 1. म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमात एकूण 30 कलमे आहेत आणि तुमच्यासाठी होमवर्क आहे, जर 7 प्रकरणे नाहीत तर एकूण प्रकरणे किती आहेत खाली कमेंट करा. पुढील क्वेश्चन बघायचा आहे. पुढील विधाने बघा. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 हा संपूर्ण महाराष्ट्रात लागू आहे. दुसरं विधान, प्रस्तुत अधिनियम सार्वजनिक लागू आहे. तर सांगा यापैकी कोणतं विधान बरोबर आहे? ऑप्शन आहेत फक्त 1, फक्त 2, 1 आणि 2 दोन्ही सत्य की 1 व 2 दोन्ही सत्य. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, दोन्ही विधाने ही विद्यार्थी मित्रांनो सत्य आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक 23, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमातील कलमे व या कलमांमधील तरतुदी यांच्यातील संबंधित पुढीलपैकी कोणत्या जोड्या बरोबर आहेत? कलम 1 संक्षिप्त नाव, व्याप्ती, प्रारंभ व प्रवृत्ती. कलम 2 महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमातील व्याप्ती. कलम 3 लोकसेवा पदनिर्देशित अधित अपील प्राधिकारी आणि नियत कलम अधिसूचित करणे. आणि चौथा आहे कलम नियत कालमर्यादेत लोकसेवा प्राप्त करण्याचा. तर सांगा कोणतं विद्यार्थी मित्रांनो, 4 विधाने दिलीत यापैकी बरोबर काय? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ड, 1, 2, 3, 4 सर्व जी विधाने आहेत ती विद्यार्थी मित्रांनो ज्या जोड्या आहेत त्या अगदी बरोबर आहेत, कलम आणि त्यांची माहिती. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. क्वेश्चन क्रमांक 24, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमातील कलम डॅडॅशनुसार मुख्य आयुक्त किंवा आयुक्त याचा अर्थ अधिनियमातील कलम 13च्या पोटकलम 2 अ राज्य मुख्य सेवा हक्क आयुक्त किंवा राज्य सेवा हक्क आयुक्त असा आहे. तर ऑप्शन आहेत कलम 2 ए, 2 बी, कलम 2 सी की कलम 2 डी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, कलम 2 ए. पुढील क्वेश्चन, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमातील व्याख्या त्यांच्याशी संबंधित कलमे यांच्या योग्य जोड्या जुळवा. ऑप्शन आहे सक्षम अधिकारी, निर्देशित अधिकारी, पात्र व्यक्ती, प्रथम अपीलीय अधिकारी. दुसरा आहे कलम 2 ई, कलम 2 सी, कलम 2 जी की कलम 2 एच. तर बघूयात याचं योग्य उत्तर काय असेल. तर लक्षात घ्या, योग्य जोडी आहे 2 1 3 4, म्हणजेच काय 2 1 3 आणि 4, म्हणजेच काय सक्षम प्राधिकारी कलम 2 सी, निर्देशित अधिकारी कलम 2 ई, पात्र व्यक्ती कलम 2 जी आणि प्रथम अपील अधिकारी 2 एच. अवघड क्वेश्चन आहे, परंतु एकदा दोनदा जर तुम्ही वाचण्यात गेला किंवा तुम्ही व्हिडिओ बघितला तर हे प्रश्न तुमचे पाठ होऊन जातील. पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमात नमूद व्याख्येनुसार सक्षम प्राधिकारी यास काय संबोधले जाते? ऑप्शन आहे शिस्तभंगविषयक अधिकारी, नियंत्रक अधिकारी की प्रथम अपीलीय अधिकारी. ऑप्शन आहेत फक्त 1 आणि 2, फक्त 2 आणि 3, फक्त 1 आणि 3 की 1 2 3 तिन्ही. तर याचा राईट आन्सर आहे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमात नमूद व्याख्येनुसार सक्षम प्राधिकारी यास 1 आणि 2 म्हणजेच काय शिस्तभंगविषयक प्राधिकारी आणि नियंत्रक अधिकारी असे संबोधले जाते. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमानुसार ज्याने पात्र व्यक्तीला लोकसेवा देणे आवश्यक आहे असा अधिकारी कलम 2 ई प्रमाणे कोण आहे? ऑप्शन आहेत पदनिर्देशित अधिकारी, विभागीय आयुक्त, पात्र व्यक्ती की प्रथम अपील प्राधिकारी. तर ते योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, पदनिर्देशित अधिकारी. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमातील कलम 8च्या पोटकलम 1 अन्वये संबंधित सार्वजनिक प्राधिकरणाने नियुक्त केलेला अधिकारी खालीलपैकी कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, प्रथम अपील प्राधिकारी. पुढील क्वेश्चन बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेचच विद्यार्थी मित्रांनो एक व्हिडिओला लाईक करून द्या. पुढील क्वेश्चन, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमातील कलम 2 जे मध्ये नमूद व्याख्येनुसार स्थानिक प्राधिकरणात खालीलपैकी कशाचा समावेश होतो?
महानगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत विकास प्राधिकरणे. अगदी सोपा प्रश्न आहे, तर लक्षात घ्या, हे जे 1, 2, 3, 4 आहेत या सर्वांचा समावेश विद्यार्थी मित्रांनो होतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमातील व्याख्या व त्यांच्याशी संबंधित कलमे यांच्या खालीलपैकी काय योग्य आहे? सार्वजनिक प्राधिकरण L, लोकसेवा 2 M, सेवा हक्क 2 N की नियत कलम 2 P? तर याचं योग्य उत्तर आहे 1, 2, 3, 4 ह्या सर्व जोड्या विद्यार्थी मित्रांनो अगदी बरोबर आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम यावर महत्त्वपूर्ण असे प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. तसेच MPSC Ayurveda प्राध्यापक परीक्षा याकरता जर मटेरियल पाहिजे असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करून मटेरियल विद्यार्थी मित्रांनो परचेस करू शकता. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Thank you.